एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्या इथे आल्या. त्या तेव्हा माझ्या सासऱ्यांनी ही रूम घेतलेली, पण आम्ही सून म्हणून मला दहा वर्ष झाले, पण खूप आनंद होत आहे.
अ, त्याच्यानंतर दशकानुदशकं फक्त बीडीडी चाळ अ, पुनर्विकास होईल याच्यामध्येच अ, रखडत राहिले आणि आश्वासनं मिळत गेली, प्रत्यक्षात काही घडलं नव्हतं. पण आता या महायुती शासनाच्या काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा प्रशासकीय जे अडथळे आहेत ते कुठेतरी दूर केले जात आहेत आणि हा जो प्रकल्प आहे उभा राहतोय, आज तुमच्या घराचं पूजन होतंय. अ, काय भावना आहेत मुख्यमंत्र्यांबद्दल तुमच्या?
खरं तर असं म्हणायला गेलं तर खूप आनंद होत आहे. त्यांच्यामुळे ॲक्च्युली आमचं स्वप्न साकार झालं, त्यामुळे त्यांना खूप खूप धन्यवाद. सरांना वगैरे सगळ्यांनाच धन्यवाद. त्यांनी खूप छान काम सुद्धा केलेलं आहे.
इच्छा होती माझी नवीन घरात गणपती मला आणायचे आहेत. ती माझी इच्छा पूर्ण झाली. माझ्या नवीन घरात गणपती येणार.
अ, खूपच छान वाटतंय. म्हणजे आई वडिलांनी तर पूर्ण त्यांचं आयुष्य तिकडे घालवलं. आमचा पण जन्म तिथलाच, तर आम्ही पण तिथेच राहायचो. तर आता एवढं मोठं घर मिळालं. आधी कशी छोटी रूम होती, लहान होती, तर आता एवढं मोठं घर मिळालं तर खूप चांगलं वाटतंय.
होतो. पण त्याच्यामधून पण जर आम्ही घरकाम रिडेव्हलपमेंटचे काही थोडंसं जरी काही करायला लागलो तर ऐकायला यायचं की नाही, आता बिल्डिंग तुटणार आहे, आता बिल्डिंग तुटणार आहे. तर त्यांचं असं होतं की आम्हाला नाही बघायला मिळाली नवीन बिल्डिंग, पण तुम्हाला तरी तुमच्या नशिबाने मिळायला मिळते आहे हे एवढं बघायला. तर खरंच आम्ही खूप आभार मानतो.